आमदार प्रताप अडसड यांच्या प्रयत्नाने निर्मित व बहुप्रतीक्षित गौरक्षण जवळील रेल्वे अंडरब्रिजचे लोकार्पण आज 4 नोव्हेंबर मंगळवार रोजी दुपारी 2:30 वाजता आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वात व माजी उपाध्यक्ष तसेच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ देवकरंद्र यांच्या हस्ते करण्यात आले. Dhamangaon शहराला जोडणारे पहिली अंडरब्रिज नगरपालिकेच्या निधीमधून यापूर्वी आमदार अडसड यांनी नगराध्यक्ष असताना करून घेतले होते. या अंडरब्रिजमुळे शहरातील वाहतूक समस्या संपुष्टात आली होती, परंतु एकाच अंडरब्रिजमधून अप आणि डाऊन अशा दोन्ही वाहतूक होत असल्यामुळे नागरिकांना आणि वाहतूकदारांना अडचण निर्माण होत असल्यामुळे या अंडरब्रिजला लागूनच दुसरे अंडरब्रिज तयार व्हावे याकरिता आमदार अडसड यांनी तत्कालीन रेल्वे मंत्र्यांना प्रत्यक्ष भेटून तसेच निवेदन देऊन दुसऱ्या अंडरब्रिजची मागणी केलेली होती. रेल्वे मंत्र्यांनी सदर मागणी पूर्ण करून दुसऱ्या अंडरब्रिजचे निर्माण करण्यास परवानगी दिली. त्यामुळे शहरातील गौरक्षण येथे दुसरे अंडरब्रिज तयार झाले. नागरिकांकरिता अतिमहत्त्वाचे असलेले या अंडरब्रिजचे लोकार्पण आज करण्यात येऊन सदर अंडरब्रिज नागरिकांकरिता चालू करण्यात आले. उपरोक्त प्रसंगी डॉक्टर अर्चनाताई अडसड रोठे यांच्यासह भारतीय जनता पक्ष व भारतीय महिला मोर्चा आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रेल्वे गेट मुळे Dhamangaon हे दोन भागामध्ये विभाजित झालेले आहे. दोन्ही भागामध्ये महत्त्वाचे कार्यालय, शाळा असल्यामुळे नागरिकांना दिवसभर या दोन्ही भागामुळे आव्हान करावे लागतं. परंतु रेल्वे गेट अनेक वेळा खूप विलंबापर्यंत बंद असल्यामुळे नागरिकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत असे. परंतु आमदार प्रताप अडसड यांच्या भगीरथ प्रयत्नाने गौरक्षण जवळ अपडाऊन असे दोन अंडरब्रिज झाले. त्यामुळे नागरिकांना आवागमन करिता खूप अधिक सोयीस्कर झाल्यामुळे नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी तसेच विद्यार्थ्यांनी सुद्धा आमदार प्रताप अडसड यांचे आभार व्यक्त केले आहे.